आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पुण्यात कल्याणीनगर जंक्शन भागात रविवारी पहाटे कारनं मोटरसायकलला धडक देऊन झालेल्या अपघात प्रकरणी पुणे पोलिसांनी अल्पवयीन आरोपी वेदांत अग्रवाल याचे वडील विशाल अग्रवाल याला छत्रपती संभाजीनगर इथून अटक केली आहे. या अपघातात दोन दुचाकीस्वारांचा मृत्यू झाला. त्याचबरोबर पोलिसांनी अल्पवयीन मुलांना मद्य दिल्याप्रकरणी बार मालक आणि मॅनेजरला देखील ताब्यात घेतलंय. दरम्यान या प्रकरणात उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी योग्य कारवाईचं आश्वासन दिलं असून न्याय मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचं पुण्यात बोलताना सांगितलं. नागपूर महानगरपालिकाद्वारे सिमेंट कॉन्क्रीट रोडच्या बांधकामासाठी मनीषनगर रेल्वे क्रॉसिंग ते पावनभूमी मुख्य रस्ता आणि महादेव मंदिर रस्ता, हम्पयार्ड रोड ते लोकमत चौक आणि आनंद टॉकीज ते धंतोली पोलीस स्टेशन इथपर्यंत वाहतूक बंद करण्याचे आदेश महानगरपालिका आयुक्त आणि प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांनी दिले आहे. तीनही मार्गांवरील वाहतूक येत्या एकतीस ऑक्टोबरपर्यंत प्रतिबंधित राहणार आहे. उन्हाळ्याच्या सुरुवातीला ऑरेंज सिटी वॉटरनं आपल्या ग्राहकांशी संपर्क साधून त्यांच्या समस्या समजून घेण्याचं आणि नागपूर महानगरपालिका आणि ओ सी डब्ल्यूच्या वतीनं पाणी पुरवठा सेवांबद्दल त्यांच्या समाधानाचं मोजमाप करण्याचं महत्त्वाचं पाऊल उचललंय. या उपक्रमाचा उद्देश ग्राहकांना त्रासमुक्त सेवांसाठी संपर्कांचा एकच बिंदू उपलब्ध करून देणं हा आहे. यावर्षी एप्रिलपासून ओ सी डब्ल्यूनं अठ्ठेचाळीस हजारपेक्षा अधिक ग्राहकांशी प्रत्यक्ष आणि पाच हजारपेक्षा अधिक ग्राहकांसोबत फोनवरनं संपर्क साधलाय. बुलडाणा जिल्ह्यात काल अवकाळी पाऊस झाला. त्यात एक पन्नास वर्षीय शेतकरी आपल्या शेतातून घरी परतत असताना अचानक अंगावर वीज पडून त्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक शाखा सिंदेवाही इमारतीला आज सकाळच्या सुमारास अचानक आग लागली. सदर आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या आगीत मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून सदर घटनेचा तपास सिंदेवाही पोलिसांकडून सुरू आहे. नैऋत्य मोसमी पावसाची प्रगती सुरू असून मालदीवचा काही भाग, दक्षिण बंगालचा उपसागर, निकोबार बेट आणि दक्षिण अंदमान समुद्रात तो आणखी पुढे सरकलाय. देशाच्या दक्षिणेकडच्या भागात सध्या मान्सूनपूर्व पावसानं जोर धरला असून केरळमध्ये उद्यापर्यंत अतिजोरदार पाऊस पडेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.